नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 17 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक 99 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्राई 1500, जास्तीत जास्त दर 2100 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी आवक 19,006 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 100, सरसंद्राई 900, जास्तीत जास्त दर 2200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.